हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर आज आपण करूया, म्हणजे मी नाही अनु करणार आहे. आज मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे misal. वीरा, मी आणि अनुसिका अशी तिघी मिळून आम्ही आज रेसिपी करतोय. हा रेसिपी व्लॉग असणार आहे मिसळीचा, तर तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि तुम्ही misal कशी करता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पहिल्यांदा ना इथे मटकी छान अशी भाजून घेतलेली आहे, जेणेकरून misal करताना ती पटकन शिजेल आणि एक त्यामुळे वेगळी चव येते. इथे मटकी शिजत होते तोपर्यंत लसूण आणि बाकीची तयारी चालू होती आमच्या दोघींची. दोघी मिळून करतोय आम्ही, त्यामुळं प-, कामं पटपट पण होत होते आणि मध्ये मध्ये आमच्या गप्पा पण चालू होत्या. आम्ही इकडे आलं लसूण पेस्टसाठी म्हणजे कोथिंबीर पण चिरत होतो, कांदा वगैरे चिरून घेत होती अनु. आणि वीराला बाहेर टी व्ही लावून दिला होता, पण ती मोबाईलचा स्टँड आणि मोबाईल बघून ना हळूच आत कधी येऊन बसली कळलंच नाही. आणि तिला टेबल घेते, ती टेबल घेते आणि वरती कट्ट्यावर चढून बसते. मटकी तिला आवडतेच नुसतीच खायला, त्यामुळे ती इथे थोडी मटकी नुसती खात होती. मग नंतर तिच्यासाठी भाजलेली मटकी न देताना थोडीशी मटकी बाजूला वेगळी काढून धुवून दिली होती, ती तिथे खात होती. आणि मी काय काय करते ह्याच्याकडे तिचं लक्ष होतं. मटकी भाजून झाल्यानंतर वाटप करूया म्हणून त्याच्यासाठी जरासं जे तेल तापत ठेवलं होतं, मग कांदा खोबरं असं घालत होतो. मध्ये मध्ये तिचं कापताना लक्ष नव्हतं म्हणून मी इथे येऊन ढवळत होते.
दिला ना
या बाळाचं मध्ये मध्ये प्रेम होतं जातं आणि स्वयंपाक करताना तर जास्तीत जास्त.
लावूया.
नणंद भावजाईच्या नात्याबद्दल बऱ्याच गोष्टी बोलल्या जातात, बऱ्याच, अ, तर्कवितर्क लावले जातात किंवा पॉझिटिव्ह निगेटिव्ह वेनं बोललं जातं. पण आपल्याकडे नणंद भावजाईचं नातं कसं असावं किंवा काय याविषयी मी बोलणार नाही, कारण मी अजून तेवढी मोठी पण नाही. पण आपण मैत्रिणीसारखं राहूया असं मनात आलं होतं, तर तसंच आम्ही राहतो. कारण तशी माझी ती आधीपासूनची मैत्रीणच आहे. पण आ-, थोड्या कुरबुरी होतात आमच्यातसुद्धा, थोडं काही म्हणणं पटत नाही किंवा नाही पटत, ती तिच्या पद्धतीनं सांगते, मी माझ्या पद्धतीनं सांगते. अशा पद्धतीनं आमचं चालू असतं. सुरुवातीच्या काळात म्हणजे लग्न झाल्यानंतर सासूबाई लगेच वारल्या आठ महिन्यातच, पण त्याच्यानंतर ती आणि मी दोघीच होतो एकमेकींना आणि करत करतच शिकत गेलो. आणि आता एक मॅच्युरिटी आलेली आहे की समजून घेऊनच राहाय राहायचं असतं.
दोन
तेलात जराशी जिरं मोहरी आणि मग त्याच्यानंतर कांदा घालून तो कांदा भाजून घेतोय
भाजून घेतो आपण.
आणि मग त्याच्यात घालणार आहोत आलं लसूणची पेस्ट.
आला पिची
आला पेस्टी नाही ग, आलं लसूणची पेस्ट,
आला पिची आला इशू पेस
आलं लसूण पेस्ट. हां,
कावा
पडलेलं खायचं नाही.
तुझं घेत नाहीये मी. काय वाटीला पू नकोस.
तो
<laughs> कांदा छान भाजून झाल्यावर आता टोमॅटो. माझी नणंद अनुसिका ही पुण्याला जॉबला असते आणि ती तिला थोड्या दिवसांचं वर्क फ्रॉम होम मिळालं होतं, त्यामुळे ती घरी आली होती. एक पाच सहा महिन्यातून किंवा तीन चार महिन्यातून ती घरी येते आणि मग ते फोनवर बोलणं वेगळं आणि प्रत्यक्षात अशा गप्पा मारणं वेगळं. आणि आम्ही काम करताना बरंच आमचं तोंड चालू होतं, बरंच आम्ही काही काही गोष्टी बोलत होतो, कारण काही गोष्टी विषय असे निघत होते जे इंटरेस्टिंग असे. गॉसिपिंग करणं हा तर आपल्या बायकांचा अगदी हक्क आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याचप्रमाणे आमचं गॉसिपिंग इथे चालू होतं आणि गॉसिपिंग करता करता कामही चालू होतं, स्वयंपाक चालू होता. आमचे हावभाव बघून तुम्हाला वाटेल की आम्ही भांडतोय, पण तसं नाही आहे. आमचं काहीतरी डिस्कशन चालू होतं, त्याच्यावर आमचे असे हावभाव चालू होते, त्यामुळे जरा वीरा पण येत होती मध्ये मध्ये आणि मजा येत होती हे सगळं करताना बोलताना. वीरा थोडं बाहेर जायची मग यायची आणि तिला ना या तिच्या बॉटलमध्ये सरबत करून दिलं होतं, तर ते तिथे दाखवत होती, ही बॉटल आहे, ही बॉटल आहे असं सांगत होती. ती सुद्धा माझं बघून बघून हळूहळू करते बरं का प्रेक्षकांनो. आपली मुलं आपलं किती अनुकरण करतात किंवा किती बारीक त्यांचं लक्ष असतं हे इथे आपल्याला लक्षात येतं. काय आहे ते?
सबल सबल आणि
पाणी, सरबत. हम्म.
थोडासा गरम मसाला दे.
सबल
चालू करून ये.
झालं.
बॉटल बॉटल
तिखट, मीठ, कांदा लसूण मसाला तुमच्याकडे असला तर तुम्ही misal मसाला घाला, आम्ही शक्यतो misal मसाला वापरत नाही. आणि गरम मसाला जरासा, असं सगळं आता त्यामध्ये घालणार आहे.
हे हे घरात हे
हे काय आहे?
की दे की ग जरासा जरासा.
एक गोट मला, एक गोट मला, एक गोट मला.
कोण देत नाही आता वाढव.
आता त्याच्यात भाजून घेतलेली मटकी घालतो.
ते घालतोय.
मसाला नाही घातला. हे सगळं नीट भाजून घ्यायचं. वीरानं स्टँड हलवला आणि पाणी गरम करून घेतलं होतं ते आता त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला. मटकी भाजून घेतलं त्यामुळे जास्त वेळ भाजली नाही आहे, थोडी परतून घेतली. आता त्यात गरम पाणी जेवढं तुम्हाला कमी जास्त हवं आहे तेवढं तुम्ही घालू शकता. एक चांगली दरदरून उकळी येऊ द्यायची, म्हणजे तो मसाला, ती मटकी सगळं व्यवस्थित मिक्स होतं. थोडं तुझं थोडं माझं असं करतच आपल्याला राहायचं असतं. तर आता इकडे मटकीची उकळी वगैरे आलेली आहे आणि नऊ वाजले होते. तिला लॉग इन करायचं होतं, त्यामुळे ती ऑफिसच्या कामाला लॉग इन करायला बसली. आणि मग बाकीची सगळे जे काही उरलेला स्वयंपाक असेल, म्हणजे misal पूर्ण असेल, शिजले का नाही बघणं, त्याच्यात वाटप घालणं असेल, हे सगळं बाकीचं नंतरचं मी आवरलं होतं.
आपली मटकी जी काही आमटी आपण केली होती misal, ती चांगली उकळी दरदरून कट पण चांगला आलेला आहे. आता हे जे घरगुती वाटप केलं होतं मसाला, कांदा, खोबरं, जरासे पांढरे तीळ, आलं लसूण आणि कोथिंबीर असं भाजून घेऊन ते छान वाटून घेतलं होतं. ते वाटप आपण त्या मिसळीमध्ये घालणार आहोत. वाटप घातलं, छान असं ढवळून दिलं आणि मग परत एकदा वाफ काढायला ठेवलं होतं. आता अजून एकदा आपण त्यामध्ये वाटप घातल्यानंतर एक छान उकळी येऊ दे, एक वाफ काढून घेऊया. मस्तपैकी अशी रटाटून उकळी आली आणि मी ते सांगते की आता misal झालेली आहे असं म्हणून. तर तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचं नणंद भावजय या नात्याविषयी काय मत आहे ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि मला चार समजुतीच्या गोष्टी सांगितल्या तरी मी ते ऐकून घेईन. वरून छान अशी कोथिंबीर घातली मस्तपैकी, कांदा कोथिंबीर चिरून ठेवलं होतं. मग त्याच्यानंतर misal खायला सुरुवात केली होती. अशा पद्धतीनं दोघींनी मिळून आम्ही अशा प्रकारे मस्तपैकी मिसळीचा बेत केला होता. कारण सकाळी आम्ही लग्नाला गेलो होतो, सगळीच घरातली लग्नाला गेलो होतो, घरात कोणी नव्हतं, त्यामुळे सकाळी नाश्ता करणार होतो म्हणून रात्रीही misal केली. आणि आपण जसं खातो तसं लहान मुलं आपलं अनुकरण करून खात असतात. तिथे वीराला एकच ब्रेड दिला होता, पण ती अशी छानपैकी त्याच्यात बुडवून बुडवून खात होती. व्लॉग कसा वाटला ते सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मला ना एक गोष्ट दाखवायची, ती म्हणजे अशी की ही कुंकवाची डबी, बाटली, म्हणजे जे सगळे रंगाचे आहेत, गंध म्हणा किंवा कुंकू म्हणा, ही लहानपणीची आठवण तुमच्याकडेही आहे का ते कमेंटमध्ये सांगा. वीराच्या निमित्ताने ही पुन्हा एकदा आज मी घेतली होती, त्यामुळे माझी लहानपणीची आठवण जागी झाली, कारण माझ्याकडे सुद्धा असली होती. तुमच्याकडे आहे का ते सांगा आणि तुम्ही हे वापरलं का ते सुद्धा सांगा.